नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
नांदेडच्या किनवट तालुक्यातील बोधडी येथील प्रतिष्ठित गुत्तेदार रवी चव्हाण यांच्या पत्नी मालाताई रवी चव्हाण यांचे अपघाती निधन झाले. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. मालाताई चव्हाण या दिवाळी सणानिमित्त आपल्या माहेली विदर्भातील कारंजा लाड येथे गेल्या होत्या. रविवारी 26 ऑक्टोबर रोजी त्या आपल्या वडिलांसोबत बाजारात सणासुदीची खरेदी करण्यासाठी स्कूटीवरून जात असताना त्यांची ओढणी स्कूटीच्या चाकात अडकली आणि त्या रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाल्या. त्यांना लगेच रुग्णालयात दाखल करण्यात आले असता मात्र डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या पश्चात पती रवी चव्हाण, मुलगा, मुलगी, सासू सासरे आणि दीर असा परिवार आहे. मालाताई चव्हाण यांचे पार्थिव रविवारी रात्री उशिरा बोधडी येथे आणण्यात आले. सोमवारी 27 ऑक्टोबर रोजी दुपारी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. सौ मालाताई रवी चव्हाण यांचे अपघाती निधन झाल्याने बोधडी परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.